पुरुषोत्तम धोंडगे असं म्हणाले की डफळे सरच्या डोक्यातून आणखी निवडणूक गेली नाही, पण ज्याला सातत्यानं लोकांच्या सेवेत राहायचे त्याला डोक्यात निवडणूक ठेवली तरच सेवा होते. निवडणूक आली की निवडणुकीत उतरतो म्हणलं तर त्याला फळ मिळत नाही. पैलवानाला कुस्ती खेळायची तर उद्या यात्रा आहे आणि आज बदाम खाल्यामुळे त्याच्या अंगात ताकद येत नाही. त्याला सातत्यानं तयारीत राहावं लागते तर ते कुस्तीच्या फडात जिंकते. आता तुमच्या आशीर्वादानं नांदेड जिल्ह्यातली सगळ्यात मानाची कुस्ती पाडणारा तुमचा हा मुलगा, तुमचा भाऊ आहे. त्याच्यामुळे कुस्ती खेळायची तर त्या पहिल्या पुढच्या पैलवानाचं सगळं आधीच सगळं हिशोब ठेवूनच राजकारणात उतरावं लागते. त्याच्यामुळे डफळे सरच्या डोक्यात हे होतं की पुढच्या निवडणुकीत काय झालं पाहिजे. या निवडणुकीत गगनबीडमध्ये थोडंसं अडचण निर्माण झाली, पण पुढच्या निवडणुकीत गगनबीडकर हे सगळे आपल्या सोबत राहिले पाहिजे ही भावना आहे. त्याच्यामुळं डफळे सरच्या डोक्यात जे काही होतं ते काही चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आता शेतकरी मेळावा आहे, शेतकरी मेळाव्याचा कार्यक्रमाचा अध्यक्ष मी आहे, पण आता आम्ही सगळेजण सातबारावरचे शेतकरी आहोत. खरं तर आपल्या इथल्या शेतकऱ्यांचं मनापासून मी कौतुक करेल की राज्य पुरस्कार मिळालेले शेतकरी देखील आपल्या भागामध्ये आहे, याचा गर्व निश्चितपणानं आहे. आपण अनेक शेतकऱ्यांचा सन्मान केला. इथं संचलन करताना अतिशय शेतकऱ्यांच्या बद्दलची माहिती देत होते आणि त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गर्व येणं निश्चित आवश्यक आहे की गर्व येतो की माझ्या भागातले, माझ्या मतदारसंघातले शेतकरी देखील राज्य पातळीचा पुरस्कार घेऊ शकतात, इतकी उत्कृष्ट शेती. कारण मी आदर्श शेती म्हणणार नाही, कारण आदर्श घोटाळ्यामुळं आदर्श नाव एवढं बदनाम झाले, त्याच्यामुळे माझ्या तोंडातून आदर्श हा शब्द निघायला थोडंसं अडचण निर्माण होते. कारण त्या आदर्श शब्दालाच बदनाम करून टाकणारा आपला जिल्हा आहे. त्याच्यामुळे उत्कृष्ट शेतकरी आपल्या भागामधनं निर्माण होत आहेत, म्हणून निर्माण झालं पाहिजे. ते सगळं खोटं बोलायचं काम धोंडगे बंधूकडे आहे, आमच्याकडे काही काम नाही आहे. आमच्यानं जर होत असेल एखादी गोष्ट तर आम्ही ते करतो म्हणून सांगू, पण आमच्यानं जी गोष्ट होणार नाही ती गोष्ट आम्ही करतो असं कधीच म्हणणार नाही. साखर कारखाना निघाला पाहिजे, ज्याची कॅपॅसिटी आहे, ज्याची कार्यक्षमता आहे, त्यांनी जर साखर कारखाना काढला तर निश्चित या भागाचा आमदार म्हणून त्याच्या पाठीमागं उभा राहण्याची माझी पूर्ण तयारी आहे, या ठिकाणी या निमित्तानं सांगणार आहे. आज साखर कारखाना काढणं हे काही साधी गोष्ट नाही, त्याला पैसा लागतात, आणि पैसेवाल्या माणसानेच याच्यात गेलं पाहिजे, तुमच्यासारख्या आमच्यासारख्या फकीरांना याच्यात जाऊन काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर कोणी पुढाकार घेतला तर त्याच्यासाठी निश्चितपणानं जेवढी मदत लागेल तेवढी मदत करण्याचा माझा निश्चितपणाचा प्रयत्न राहणार आहे. समाजामध्ये जे अभ्यास करणारे लोक आहेत, सगळ्या समाजामध्ये जो आपल्या मतदारसंघाचा विचार करणारी मंडळी आहे, सगळ्या समाजामध्ये या मतदारसंघाचं भवितव्य बघणारी मंडळी आहे, त्या सगळ्या मंडळीला असं वाटलं की प्रताप पाटील चिखलीकर निवडून आला तरच हा मतदार सुरक्षित राहू शकतो, म्हणून त्या त्या समाजातल्या जाणकार मंडळींनी मला आशीर्वाद दिले, म्हणून प्रताप पाटील चिखलीकर पुन्हा या मतदारसंघामध्ये निवडून आला. ही गोष्ट साधी नव्हती. अहो कोण कुठलं, मी कोणाच्या नावाचा उल्लेख करत नाही, पण तुम्ही आत्मपरीक्षण करा. मंदिराच्या पुढे आपण बसलो, कोणतं पुण्याहून पार्सल आलं, लोकांना वाटलं आता हे बकरं चांगलं आहे, किती पैसे कमी की तिकडे पुण्यामध्ये. तसं तुम्ही कापलेत बकरं, सोडून द्या, तुम्ही काही भा कमी भादर नाही, पण काय संबंध आहे त्याचा तुमच्या लग्नाला, तुमच्या इथल्या दुःखद घटनेला, तुमच्या इथल्या कामाला कधी आयुष्यात आले? मग ज्या माणसाला सुख माहिती नाही, ज्या माणसाला दुःख माहिती, ताई आले, प्रवीण पाटील आलो, आम्ही आलो, गंगणबीडकरांनी खूप सत्कार केला, पण निवडणुकीमध्ये हात आखडता घेतला. खरं ही गोष्ट खरी आहे की या निवडणुकीमध्ये जेवढा जातीवाद झाला तेवढा निवडणूक मी माझ्या आयुष्यात बघितला नाही. मी आतापर्यंत अठरा निवडणुका लढवल्या. मराठा म्हणून मराठा सोबत नाही, लिंगायताचा उमेदवार उभा, धनगर हाटकराचा उमेदवार उभा, अनेक जातीचे उमेदवार उभे. मग आता तुम्ही म्हणाल की बाबा हे सगळे विरोधामध्ये येऊन निवडणुकीचा प्रयोग करतो म्हणलं तर मला खात्री आहे की माझ्या मतदारसंघातला माणूस असा प्रयोग यशस्वी होऊ देत नाही. निवडणूक झाली, दुकान बंद झालं. आहे ना कुठं आता माळेगावच्या जत्रेमध्ये दुकानदार येतात. तुम्हाला खात्री आहे का हे दुकानदार पुढच्या वर्षी येते ते? पण तुमच्या गावात दुकान आहे ते खात्री आहे हे दुकान बंद होत नाही. तसं हे माळेगावातले उचले दुकानदार आहे की या मतदारसंघामध्ये प्रयोग करायला येतात, अशा माणसाला खड्यासारखं बाजूला ठेवलं पाहिजे. आम्ही आमच्या आयुष्यात जातीवाद कधीच केला नाही. आम्ही जर जातीवाद केला असता तर तुम्ही जातीवाद करायला पाहिजे, पण आम्ही जिथं जातीवाद करत नाही तिथं आपण देखील एक विचार केला पाहिजे की या माणसाने आजपर्यंत जातीवाद केला नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचा प्रयत्न करतोय. मग अशा कार्य तुम्ही स्पर्धा कार्यकर्त्याची करा की निवडणुकीला जे उमेदवार उभे आहेत याच्यामधला आपल्या सुखादुखात कोण येतो, याच्यामध्ये आपल्या भागाचा विकास कोण करतो, याच्यामध्ये जातीवाद न करणार आहे, मग त्याची निवड तुम्ही केली पाहिजे. पण केवळ जातीचा आहे म्हणून निवडणुकीमध्ये जर मतदान झालं तर यापुढे सगळे लोक जात शोधतील, माणुसकी शोधणार नाही. आपण गावात पिढ्याने पिढ्या सगळ्या जातीचे लोक एकत्र राहतो. मला काही लोकांच्या जाती एवढे वर्ष राजकारण करून माहिती नव्हत्या, पण आता विचारावं लागायला आल्यावर तुमची जात कोणती आहे, कारण पोळलंय. ही भा भावना, ही दृष्टी येणाऱ्या काळामध्ये असता कामा नये. आपण या तालुक्यामध्ये गुन्ह्या गोविंदांना नांदणारे माणसं आहेत. आपण सगळ्या समाजाच्या सुखादुखामध्ये एकत्र राहणारी माणसं आहेत. त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये वातावरण असं निर्माण झालं पाहिजे की आम्ही सगळे एक आहोत. ठीक आहे, जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय होईल, परंतु जातीवाद हा दिसता कामा नये अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित प्रमाणात आहे. मी तर खूप या निवडणुकीत होरपळून निघालो, आता मला चिंता करायची गरज नाही. एवढी कठीण निवडणूक भविष्यातही कधी होईल की नाही, त्याच्यामुळे जे झालं ते चांगलं झालं. आता याच्यातून माणसं कोण आपले, माणसं कोण गोड बोलतात, माणसं कसे वागतात, हा बोध घेण्यासाठी ही निवडणूक एक धडा शिकवणारी निवडणूक झाली असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत आमचे संभाजी ब्रिगेडचे एक प्रतिनिधी बोलले. अगोदर आमचे परमेश्वर जाधवांनी काही मुद्दे मांडले या ठिकाणी. आपले संदीप तोडचे तोंडचिरेंनी कार्यक्रम का ठेवला याची भूमिका विशद केली. बालाजीरावांनी त्या ठिकाणी आपले मुद्दे मांडले. ही गोष्ट खरी आहे की शेतकऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे, परंतु या सरकारमध्ये तुम्ही मागचे दिवस आठवा, मागच्या अडीच वर्षात शेतकऱ्याला दररोज खात्यामध्ये कशाचे ना कशाचे पैसे होते. आदरणीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना काढली, त्याबरोबरच एकनाथराव शिंदे साहेबांच्या सरकारने मोदी साहेब जेवढे पैसे देतात तेवढे राज्य सरकारने देण्याची भूमिका घेतली. एक प्रकारे शेतकऱ्याला कुठेतरी मदत झाली पाहिजे हा त्याच्या मागचा त्यांचा उद्देश आहे. आपला संसार कोणी चालू शकत, आपल्याला सगळ्याला मेहनतीने आपण जगाचे पोशिंदे आहोत, आपण कोणाच्या आशेवर राहत नाही याची मला जाणीव आहे, परंतु इतर घटकाला मदत होत असताना शेतकऱ्याला देखील मदत झाली पाहिजे. आणि जी रास्त भावाची मागणी आहे, मला वाटते कैलासवासी आदरणीय शरद जोशी साहेबांनी जेव्हा पहिल्यांदा आंदोलन उभा केलं तेव्हा शरद जोशी साहेबांची भूमिका ही होती आणि शेवटपर्यंत त्या नेत्यांनी या गोष्टीसाठी त्या याचा लढा दिलेला आहे. पण थोड्या प्रमाणात का होईना मोदी साहेबांनी सूत्र स्वीकारल्याच्या नंतर त्या गोष्टीमध्ये यश मिळालेलं आहे. भविष्यामध्ये तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्याच्या संदर्भात जे जे प्रश्न येतील त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये बोलल्याशिवाय राहणार नाही, प्रश्न सोडून घेण्यासाठी मी पुढाकार घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं वचन शब्द या ठिकाणी देतो. रस्त्याच्या कामाच्या संदर्भात मी आज बोलणार नाही, पण रस्ते झाल्यावर तुम्हाला दिसतील की येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघातला एकही रस्ता शिल्लक ठेवणार नाही. या अशा पद्धतीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे नेते ज्यांच्या मार्गदर्शनात मी काम करतो अजितदादा पवार साहेब असतील, त्यांनी सांगितलं की थोडं दम धरा, तुम्हाला पाहिजे तेवढा निधी उपलब्ध आम्ही करून देणार आहोत. डफडे सर बोलताना म्हणाले एक गोष्ट की मी काही पक्ष बदलावर बोलणार नाही. डफडे सर पक्ष बदलावर जरी बोलला तर माझ्या एवढे पक्ष बदलणाऱ्या या स्टेजवर कोणीच नाही, पण एवढे सगळे पक्ष बदलूनही निवडून येतो हे तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही. नाही तर सोपी गोष्ट आहे का, पहिली निवडणूक मी शिलाई मशीनवर लढली, दुसरी निवडणूक कबशीवर लढली, तिसरी निवडणूक धनुष्यबाणावर लढली, चौथी निवडणूक कमळावर लढली. आता शिल्लक राहिली होती घड्याळ, आता हे घड्याळावर लढले. आता मी घड्याळ हातात बांधलं तसं थोडं वेळेवर जाण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बांधा घड्याळ, तुम्हाला वेळेचं बंधन कळेल. घड्याळ बांधलं की माणसाला वेळेचं बंधन हे पाळावं लागते, म्हणून पाच वाजताच कंधारला येऊन बसलो.